नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, काय माहिती आहे, जिल्हा परिषद शिक्षकांच्या सन 2025मध्ये होणाऱ्या जिल्हास्तरीय बदल्याकरता बदली पोर्टलवर अंतर्गत बदली झालेल्या व न झालेल्या बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची यादी प्रसिद्ध केलेबाबत उपरोक्त संदर्भ क्रमांक 1चे शासन निर्णयान्वये जिल्हा परिषद शिक्षकांच्या सन 2025मध्ये होणाऱ्या जिल्हांतर्गत बदल्या ऑनलाईन संगणकीय प्रणालीद्वारे करण्याचे सुधारित धोरण राबवण्यात येत आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक 3चे वेळापत्रकानुसार विशेष संवर्ग भाग 1 टप्पा क्रमांक 2नुसार विशेष संवर्ग भाग 1 अंतर्गत बदली झालेल्या व न झालेल्या शिक्षकांची यादी यापूर्वी दिनांक 18 जुलै 2025ला प्रसिद्ध करण्यात आली आहे. यानंतर विशेष संवर्ग भाग 2 टप्पा क्रमांक 3 अंतर्गत बदली झालेल्या व न झालेल्या शिक्षकांची यादी यापूर्वी दिनांक 25 जुलै 2025ला प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यानंतर बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदल्या टप्पा क्रमांक 4 करिता पसंतीक्रम नोंदवण्यासाठी दिनांक 28 जुलै 2025 ते 31 जुलै 2025पर्यंत सुविधा बदली पोर्टलवर उपलब्ध करून दिलेली होती. त्यानुसार सदर कालावधीमध्ये ज्या शिक्षकांनी बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदल्या टप्पा क्रमांक 4 अंतर्गत पसंतीक्रम नोंदवले आहे, अशा शिक्षकांची बदलीची कारवाई पूर्ण झालेली आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक 4 ऑगस्ट 2025ला बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदल्या टप्पा क्रमांक 4 अंतर्गत बदली न झालेल्या शिक्षकांची यादी शिक्षणाधिकारी लॉग इन उपलब्ध झाली आहे. सदर यादी आज दिनांक 4 ऑगस्ट 2025ला कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर यादी आपले स्तरावरून आपले पंचायत समिती अंतर्गत कार्यशिक्षण निदर्शनास आणून द्यायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला समजते की आता बदली अधिकार प्राप्त संवर्ग 3 म्हणजे बदली अधिकार प्राप्त शिक्षक यांची बदली झालेली आहे आणि त्यांची याद्यासुद्धा आल्या. म्हणजे त्यांनी जर आता OTT पोर्टलवर लॉग इन केलं तर त्यांचा UDISE code change झालेला आहे, त्यांना जी हवी आहे ती शाळा मिळाली आहे. आता बदली प्राप्त शिक्षकांचा संवर्ग 4चा राऊंड जो होणार आहे तो आता बघा उद्या किंवा परवा होऊ शकतो चालू, कारण आता रिक्त जागांच्या याद्यासुद्धा यायच्या बाकी आहेत. तर संध्याकाळपर्यंत रिक्त जागांच्या याद्या येतील आणि उद्या किंवा परवा बदली प्राप्त शिक्षकांच्या बदल्या ह्या होणार आहेत. आणि जी संच मान्यतेची जी याचिका कोर्टात आहे त्या याचिकेचा आणि बदलीचा काही संबंध नाही, कुठं काही संबंध नाही आहे, हे सुद्धा आपल्याला समजते. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली. सर, व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.